मी काय ग टिकाऊ कशाला घेतलाय खोदायचं इथं आणि गुलाब झाड लावायचं काल दोन गुलाब मागवलेत ना दाखवते तुला थांब ते खोद अगोदर जर असं छान खोदलं ना पहिलीच माती भरलेली ही माती आहे ना पहिली टाकलेली माती आहे ना त्यामुळं खत पण थोडंफार टाकलेलं आहे तर आता पण मी थोडं टाकणार आहे खत शेणखत घेतलं मी आता मी असं थोडंसं खालून अशी टाकून घेते हे दोन मी गुलाब एक आणि हा एक मी नर्सरीतून आणलेले आहेत तर हे मला चाळीस रुपयाला एक गुलाब पडला दोन्ही म्हणून ऐंशी रुपयाचे तर हा गुलाबी आहे आणि हा पांढरा आहे तर चला आता मी हा गुलाबी लावून दाखवते तुम्हाला ह्याची आपण अशी पिशवी काढून घ्यायची तर ह्याच्या खाली जर अशी अशी पॅक आहे ना अशी माती काढायचे अशी मोकळी करायची असे असे करायची मोकळी आणि हाता गुलाब असा गुलाब लावून टाकायचा आणि आणखी आतावरून असं शेणखत पसरून घ्यायचं म्हणजे फुलं ना एवढी छान येतात ना मुठीच्या मुठी शेणखत पसरून घ्यायचं नंतर ही बाकीची काढलेली माती आहे ना त्याशी पूर्ण अशी त्याच्यावर तशी पसरून द्यायची बघा आपण असं पाणी घालून घे खाली अगोदर तो लावा होता तरी पण मी पाणी घातली कारण शेणखत घातले ना म्हणजे शेणखतामुळे उष्णत असते शेणखतात म्हणून पाणी घालून घेतलं अशाच पद्धतीने मी आता हे झाड लावणार आहे नंतर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये बाय